राज्यस्तरीय साहित्यसम्राट अण्णाभाऊ साठे साहित्यरत्न पुरस्कार स्वप्नील जामदाडे यांना प्रदान करण्यात आला. दिनांक 14 एप्रिल 2025 म्हणजेच विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिष्ठान यांच्या वतीने दिला जाणारा साहित्यसम्राट अण्णाभाऊ साठे साहित्यरत्न पुरस्कार स्वप्नील जामदाडे यांना प्रदान करण्यासाठी माढा मतदारसंघाचे आमदार अभिजित आबा पाटील, माजी पालकमंत्री लक्ष्मणराव ढोबळे सर यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गटाचे अनिल सावंत, शिवसेनेचे महेश साठे, सोयरी कॉलेजचे संस्थापक डॉक्टर रोंगे सर, माजी नगराध्यक्ष नागेशजी भोसले, माजी उपनगराध्यक्ष डोंबे मॅडम, नगरसेवक व विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिष्ठानचे संस्थापक DJ Sarvagod, Anil Nanaware sir, यावेळी वडील कुटुंबातील हनुमंतराव जामदाडे सर व नंदकुमार लोखंडे उपस्थित होते. स्वप्नील जामदाडे यांनी आयुष्य जगताना हे पुस्तक अतिशय लहान, तरुण व वयोवृद्ध यांना आयुष्यात कसं जगायचं यासाठी उपयोगाचं आहे व तसेच जवळपास 25 कविता पूर्ण झाल्या आहेत. याची गो कोरो गो या कवितेतून समाजात कोरोना काळात जनजागृती करण्यात आली होती. अनेक सामाजिक उपक्रमात सहभागी झाले होते, म्हणून त्यांचा 400 प्रस्ताव आले होते, त्यातून त्यांची निवड करण्यात आली.